नमस्कार मित्रांनो, Driving Lessons इन मराठीच्या या सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा फर्स्ट लेसन आहे. फर्स्ट लेसनमध्ये आपण शिकणार आहोत गाडीमध्ये बसण्याच्याही आधी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे, गाडीमध्ये बसायचं कसं आहे, गाडीमध्ये बसल्यानंतर आपली सीट आणि स्टेअरिंग ॲडजस्ट कसं करायचं आहे आणि चौथी गोष्ट गाडीचं स्टेअरिंग फिरवायचं कसं आहे. या चारही गोष्टी आपण आज या लेसनमध्ये शिकून घेणार आहोत. तर चला सुरुवात करूया फर्स्ट पॉईंटपासून.
गाडीमध्ये बसण्याच्या आधी आपल्याला गाडीचा एक कंप्लीट राऊंड घ्यायचा आहे. गाडीच्या आजूबाजूला आणि गाडीच्या खाली काहीच ऑब्स्टॅकल नाही आहे हे एकदा आपल्याला कन्फर्म करायचं आहे.
गाडीमध्ये बसायचं कसं आहे आणि उतरायचं कसं आहे, त्याला इनग्रेस आणि आउटग्रेस पण म्हणतात. तर गाडीमध्ये बसताना जनरली आपण काय करतो, आधी आपले पायमध्ये टाकतो आणि नंतर बॉडीमध्ये घेऊन गाडीमध्ये बसतो, त्याला इनग्रेस म्हणतात. पण ही पद्धत चुकीची आहे. चुकीची याच्यासाठी कारण लॉंग टर्ममध्ये त्याच्याने आपल्या कमरेला जो त्रास होऊ शकतो, कारण आपण बेंड होऊन गाडीमध्ये बसतो. तर योग्य पद्धत काय आहे, गाडीमध्ये बसताना आधी आपली हिप जी आहे ती गाडीच्या सीटवर टेकवून घ्यायची आहे, अलगद बसून घ्यायचं आहे गाडीमध्ये, नंतर आपले पायमध्ये घ्यायचे आहेत. तर याच्यामुळे जे ते कमरेला वाक येत नाही आणि कमरेचा त्रास लॉंग टर्ममध्ये जाणवत नाही. नंतर गाडीमधून उतरताना पण आधी आपले पाय बाहेर घ्यायचे आणि नंतर उभं राहून गाडीतून अलगद बाहेर निघायचं. तर ही आहे गाडीमधून बसण्याची आणि उतरण्याची सोपी पद्धत आणि योग्य पद्धत. तर आता आपण बघून घेऊ गाडीची सीट आणि स्टेअरिंग ॲडजस्ट कशी करायची आहे. तर सीट ॲडजस्ट करताना खूप जास्त पुढे जर आपण गाडीची सीट घेतली तर आपले पेडल्स जे आहेत गाडीचे ते प्रेस करायला आपल्याला त्रास होतो आणि गाडीची सीट खूप जास्त मागे घेतली तर आपले पेडल्स जे आहेत, फूट कंट्रोल जे आहेत तिथपर्यंत आपला पाय पोचत नाही. त्यामुळं गाडीची सीटची पोझिशन अशी ॲडजस्ट करायची की पायाला थोडा बेंड पण भेटायला पाहिजे आणि गाडीचे पेडल्स प्रेस करण्यासाठी आपल्याला जास्त त्रास व्हायला नको पाहिजे. गाडीच्या पेडलला आपण इझिली रिचेबल असायला पाहिजे. अशा प्रकारे सीटची पोझिशन जी ती ॲडजस्ट करायची. अजून एक गोष्ट, गाडीच्या स्टेअरिंगमध्ये आणि बॉडीमध्ये 10 ते 12 इंचाचं अंतर असायला पाहिजे. NHTSA guidelines provide केल्या आहेत. जी एअरबॅग्सची प्रणाली असते तिला वर्क करण्यासाठी 10 ते 12 इंचाचं अंतर जे ते रिकमेंड केलेलं आहे. त्याच्यामुळं एअरबॅग डिप्लॉय होताना जे ते आपण सेफ डिस्टन्सवर असतो आणि एअरबॅग मेकॅनिझम जे ते प्रॉपरली वर्क होतं. तर 10 ते 12 इंचाचं अंतर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर स्टेअरिंग ॲडजस्ट केल्यानंतर मनगट जे ते या पोझिशनमध्ये असायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा आपण गाडीचं स्टेअरिंग पकडतो प्रॉपर अँगल मेंटेन होईल आणि आपल्या हातांना जो आहे तो जास्त ताण बसणार नाही.
त्यानंतर गाडीची बॅक ॲडजस्ट करताना आपल्याला एकदम स्ट्रेट 90 डिग्रीमध्ये पण ॲडजस्ट करायची नाही किंवा एकदम रिलॅक्सिंग पोझिशनमध्ये मागे पण ॲडजस्ट करायची नाही, म्हणजे हँडल धरायला आपल्याला इश्यू होईल. एकदम रिलॅक्सिंग पोझिशनमध्ये आपल्याला गाडीची बॅक ॲडजस्ट करायची आहे. त्याच्यानंतर गाडीची नेक ॲडजस्ट करताना आपली मान प्रॉपरली इथे टेकली जाईल, जेणेकरून आपल्या मानेला जे ते रेस्ट भेटू शकेल. अशा प्रकारे आपल्याला नेक रेस्ट जे ते ॲडजस्ट करायचं आहे. आणि जेव्हा गाडीचा इम्पॅक्ट होतो किंवा ॲक्सिडेंट होतो तेव्हा आपली मान जी आहे त्याच्यावर जर्क बसून जे ते इंजुरी होण्याचे चान्सेस पण कमी होतात. त्याच्यामुळे नेक रेस्ट पण एक महत्त्वाचा पॉईंट आहे जो आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गाडीची स्टेअरिंग ॲडजस्ट करून घ्यायची आहे. काही गाड्यांमध्ये स्टेअरिंग ॲडजस्ट करण्यासाठी टिल्ट स्टेअरिंगचं ऑप्शन असतं, काही गाड्यांमध्ये टेलिस्कोपिक पण ऑप्शन असतं, गाडीचं स्टेअरिंग मागे पुढे पण होऊ शकतं. ही फ्रॉन्क्स आहे, याच्यामध्ये फक्त स्टेअरिंगला टिल्ट करण्याचं ऑप्शन आहे. तर टिल्ट करून आपल्या गाडीचे पोझिशन, स्टेअरिंगची पोझिशन अशी सेट करायची आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आपल्याला प्रॉपरली दिसायला पाहिजे. जास्त वर केल्यानंतर आपला गाडीचा व्ह्यू जो आहे तो पण ब्लॉक व्हायला नको पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला गाडीचं स्टेअरिंग जे आहे ते ॲडजस्ट करायचं आहे. आता गाडीची स्टेअरिंग कशी पकडायची आहे ते आपण बघून घेऊ. जनरली कॉमन पोझिशन जी आहे ती 10 आणि 2मध्ये आपण स्टेअरिंग पकडतो, पण NHTSAने अशा गाईडलाईन्स दिल्या आहेत 9 आणि 3 या घड्याळाच्या आकड्यांमध्ये जेव्हा आपण स्टेअरिंग पकडतो तेव्हा ती सर्वात सेफेस्ट पोझिशन आहे स्टेअरिंग पकडण्याची. त्यामुळे स्टेअरिंगमध्ये जे आहे ते हे ग्रू पण दिलेले असतात, जेणेकरून आपण आपल्या अंगठ्या फसवून गाडीची स्टेअरिंग जी ती मॅन्युअल करू शकू. त्याच्यानंतर IIT मद्रासच्या स्टडीनुसार जेव्हा आपण लॉंग जर्नीला जातो 8 आणि 4 या घड्याळाच्या आकड्यांमध्ये जेव्हा आपण गाडीची स्टेअरिंग पकडतो, लॉंग ड्राईव्हसाठी ही पोझिशन जी आहे ती सर्वात कमी थकवा देणारी आणि आरामदायी असते, जेणेकरून जे ते ड्रायव्हरच्या थकवाचे प्रमाण जे ते कमी होतं. तर लॉंग ड्राईव्हसाठी जेव्हा आपण जाणार आहोत तेव्हा आपल्याला 8 आणि 4मध्ये किंवा हायवेला जेव्हा चालतोय आपण तेव्हा 8 आणि 4मध्ये स्टेअरिंग पकडून आपल्याला चालायचं आहे. आणि जेव्हा सिटीमध्ये किंवा शॉर्ट ड्राईव्ह करतोय तेव्हा 9 आणि 3च्या याच्यामध्ये आपल्याला स्टेअरिंग पकडून घ्यायचं आहे. तर आता आपण बघून घेऊ गाडीचं स्टेअरिंग फिरवायचं कसं आहे. तर गाडीचं स्टेअरिंग फिरवण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहेत, पण जर तुम्ही गाडी शिकत आहात आता तर दोन पद्धतींचा उपयोग मी ते शिकवणार आहे. एक पुश आणि पुल टेक्निक आणि दुसरं हँड ओव्हर हँड टेक्निक. तर पुश आणि पुल टेक्निक काय आहे, गाडीचं स्टेअरिंग एका हाताने पुश करायचं आहे, एका हाताने पुल करायचं आहे, एका हाताने पुश, एका हाताने पुल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला समजा राईटला जायचं आहे तर मी राईटला जाण्यासाठी राईट हँडनी गाडीचं स्टेअरिंग पुल करेल, लेफ्ट हँडनी पुश करेल, पुल करेल, पुश करेल. आणि लेफ्टला जायचं असेल तर गाडीचं स्टेअरिंग लेफ्ट हँडनी पुल करेल, राईट हँडनी पुश करेल, लेफ्ट हँडनी पुल, राईट हँडनी पुश. ही झाली पुश आणि पुल टेक्निक. आणि हँड ओव्हर हँड टेक्निक जी आहे त्याच्यासाठी आपण एका हाताने स्टेअरिंग फिरवतो आणि हा हात उचलून ठेवतो, over hand, hand over hand, hand over hand, hand over hand. तर ही टेक्निक आहे हँड ओव्हर हँड टेक्निक. तर जनरली जेव्हा तुम्ही गाडी शिकत आहात मोस्टली तुम्हाला वापरायचं आहे पुश अँड पुल टेक्निक. पण जेव्हा यू टर्न वगैरे घ्यायचा आहे किंवा मोठा टर्न घ्यायचा आहे किंवा गाडी रिव्हर्स घेताना गाडीचं स्टेअरिंग फिरवायचं आहे तेव्हा हँड ओव्हर हँड टेक्निकचा तुम्ही उपयोग करू शकता. पण जनरली यूज करायचं आहे पुश अँड पुल टेक्निक. ती सोपी आहे. सोपी याच्यासाठी कारण स्टार्टिंगला जे आपले हात जे ते क्रॉस होण्याची शक्यता असते आणि त्याच्यामुळे जे ते ॲक्सिडेंटचे चान्सेस होतात. त्यामुळे आपल्याला स्टार्टिंगमध्ये जे ते पुश आणि पुल टेक्निकचा उपयोग करायचा आहे. तर आता आपण प्रॅक्टिकली बघून घेऊयात पुश आणि पुल टेक्निक उपयोग कसा होतो. तर मी आता ड्राईव्ह करतो, पुढे लेफ्ट टर्न आहे, लेफ्ट टर्नवरून कशी आपण गाडी मॅन्युअर करू ते आपण बघूयात. पुल पुश, पुल पुश, सोडली आहे स्टेअरिंग. परत लेफ्ट टर्न आहे, पुल पुश, पुल पुश, सोडली स्टेअरिंग. परत राईट टर्न आहे तिथे, पुल पुश, पुल स्ट्रेट. तर अशा प्रकारे आपण पुश पुल टेक्निकचा यूज करू शकतो. आता आपण प्रॅक्टिकली समजून घेणार आहेत हँड ओव्हर हँड टेक्निक जी ती कशी यूज करायची. तर इथे मला गाडीला यू टर्न करायचा आहे, Hand over hand, hand over hand. आता रिव्हर्स घेतोय मी गाडी, Hand over hand, hand over hand, गाडी रिव्हर्स येते आहे, Hand over hand, hand over hand. ठीक आहे. त्याच्यानंतर परत hand over hand, hand over hand, hand over hand. गाडीचं स्टेअरिंग पूर्ण आलं आहे.
गाडी उलटी करून मी लावली आहे. तर फर्स्ट लेसन जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि पूर्ण सिरीज येणार आहे ड्रायव्हिंग लेसन्सची, ती पण मराठीमध्ये, तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटूया पुढच्या लेसनमध्ये.